सकाळी सकाळी रेडी होऊन मी एकदम भारी ठिकाणी चालली आहे. चला तुम्हाला दाखवते कुठं चालली आहे ते. आता जे विट्यात किंवा विट्याच्या आसपासचे आहेत त्यांनी तर ओळखलंच असेल मी कुठं चालली आहे ते. मी चालली आहे रेवणसिद्धाला. आता विट्याला आली आणि रेवणसिद्धाला जाणार नाही असं तर होणारच नाही. आज सकाळपासून थोडेसे ढग पण आले होते, त्याच्यामुळं अजूनच मजा येत होती. दिवसाची प्रसन्न सकाळ, दोन्ही बाजूला असणारी अशी हिरवीगार झाडं आणि अजिबात गर्दी नसलेला हा रिकामा रस्ता. एकंदरच एकदम सुंदर वातावरण होतं आणि त्याच्यात म्हणजे ढग आले होते, आज पावसाचं वातावरण झालं होतं. त्याच्यामुळं तर सगळ्याच एकदम माहोल जमून आला होता. विट्यापासून साधारण 9 ते 10 किलोमीटर असणाऱ्या रेणावी या गावामध्ये रेवणसिद्धाचं मंदिर आहे. रेवणसिद्ध हे नवनाथांपैकी आठवे नाथ आहेत. असं म्हणतात ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी या सृष्टीची निर्मिती केली. त्यांच्यानंतर ती सृष्टी अशीच छान चालावी म्हणून त्यांनी दत्तगुरूंच्या रूपात अवतार घेतला आणि याच दत्तगुरूंनी नवनाथांची निर्मिती केली. त्याच नवनाथांपैकी हे आठवे नाथ असणारे म्हणजे आमचे रेवणनाथ. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे आणि खूप असा भव्य दिव्य आहे. हा मी दाखवते तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा परिसर. बघा किती स्वच्छता पण आहे. खूप छान मंदिर आहे. एकदम प्रसन्न वाटतं मंदिरात आल्यानंतर. मंदिराचं बांधकाम हे 14व्या शतकाच्या आसपास झालेलं असून ते हेमाडपंथी पद्धतीचं दगडी बांधकाम आहे. त्यामुळं बाहेर कितीही उकाडा असला किंवा उन्हाळा असला तरी मंदिरात एकदम छान गारवा जाणवतो. मंदिराच्या बाहेर असा मोठा नंदी देखील आहे. मंदिराच्या बाहेर तर तुम्ही बघू शकताय किती मोठा सभामंडप आहे. इथं काही धार्मिक कार्यक्रम असतील किंवा प्रवचन वगैरे असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे सोहळे इथं होतात. चैत्र महिन्यात रक्तदानाचे शिबिर भरतात इथं. हे जे रेवणसिद्धांचं मंदिर आहे ते एका डोंगरात आहे आणि ह्याच डोंगराला चैत्र महिन्यामध्ये परिक्रमा घालायची असते. त्याला आमच्याकडं खडी घालणं असं म्हणतात. त्यामुळं चैत्र महिन्यात इकडं लोकांची खूप गर्दी असते. लोकं नवस वगैरे बोलतात, त्यासाठी सुद्धा खडी घालायची असते त्यांना. त्यामुळं खूप गर्दी इथं चैत्र महिन्यात आपल्याला पाहायला मिळते. आणि हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. हे मंदिर स्वयंभू आणि जागृत आहे. देवांची मूळ मूर्ती ही स्वयंभू आहे आणि निद्रिस्त अवस्थेत आहे. पण दर गुरुवारी, अमावस्येला आणि रविवारी देवाची अशी पूजा केली जाते उभ्या रूपातली. मंदिराच्या आवारात इतरही आणखी काही मंदिर आहेत. त्याच्यापैकीच एक हे अष्टविनायकाचं देखील मंदिर इथं आहे.
आम्ही लहान होतो तर मला अजून आठवतंय, आम्हाला अख्खं मंदिरही पुरायचं नाही. इकडं आलो की नुसतं पळापळ आणि खेळायचो. आणि मला अजून आठवतंय, लहान असताना उंची पुरायची नाही आणि ह्या अष्टविनायकाच्या मंदिरांच्या बाहेर ज्या घंट्या आहेत ना, त्या इतक्या उंच असायच्या की इतक्या उड्या मारून मारून त्या वाजवायच्या असायच्या. असो, लहानपण हे असंच असतं. तुम्ही पण असेच होता का लहानपणी? अष्टविनायकाच्या मंदिराच्या शेजारीच मंदिर आहे, ते म्हणजे आहे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाचं. त्याच्याच शेजारी आहेत विठ्ठल रुक्मिणी सुद्धा. आणि ही आहे मंदिराची मागची बाजू आणि हा प्रदक्षिणा मार्ग देखील आहे मंदिराचा. त्याच्या मागं अशी सुंदर नागप्रतिमा कोरलेली आहे. मंदिराच्या आसपास भक्तांना बसण्यासाठी वगैरे अशा ओवऱ्या आहेत आणि हे आहे गौमुख. इथून देवाच्या आंघोळीचं वगैरे जे पाणी असतं ते येतं. तिथून थोडंसं पुढं आलं की आहे दत्ताचं छान असं मंदिर. त्यात आज होता गुरुवार, सो छान पूजा केली होती, लाइटिंग वगैरे केली होती. मी आधी सांगितल्याप्रमाणे मंदिराच्या आसपास खूप सारे छोटे-छोटे मंदिर आहेत. त्यापैकी हे जे मंदिर आहे ते बसव सिद्धांचं मंदिर आहे. हे रेवण सिद्धांचे शिष्य होते, त्यांचं मंदिर आहे. छान असं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्याच शेजारी आहे नवग्रह मंदिर. देवाच्या पूजेबरोबर बाकीही मंदिरांची सकाळी सकाळी छान पूजा पण झालेली आहे. आणि ही आहे दीपमाळ. बघा किती उंच आहे ते. मंदिराचं बांधकाम दगडी असल्यामुळं ज्या थोड्याफार खाची वगैरे असतात त्याच्यामध्ये खूप सारे पक्षी येतात. पोपट, कबूतर, भरपूर पक्षी इकडे असतात आणि सकाळी सगळ्यांचा छान आवाज येत असतो. एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. तुम्हीही सांगली जिल्ह्यात किंवा आसपासच्या असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. मंदिर तर सुंदर आहेच, पण आजूबाजूचा इतका छान परिसर आहे, तुमचा अख्खा दिवस किती छान जाईल तुम्हाला समजणार पण नाही. सो चला, आमचं तर दर्शन झालं, आम्ही आता निघालो परत विट्याला. वाटेत तर बघा इतक्या छान पवनचक्क्या वगैरे, एवढं भारी वाटतं ना बघायला, प्रॉपर गावाकडच्या वाईब्स येतात. शहरात हे सगळं कुठं बघायला मिळतं, इकडं आल्यानंतरच काय तो हा सगळा आपला आनंद. आणि आम्हाला ना रिटर्न जाताना मोर सुद्धा दिसला होता, पण ॲक्चुअली माझा फोन तेव्हा हातात नव्हता, त्यामुळे मी कॅप्चर नाही करू शकले. आता सकाळ सकाळी जरी निघालो असेल तरी येऊपर्यंत आम्हाला दुपार झाली होती. घरी आल्यावर मग छान असा बेत होता आमचा जिलबी आणि मठ्ठ्याचा. तुम्हाला जिलबी मठ्ठा आवडतो का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.